राज्य,विभाग व अमरावती जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण. अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाचे दिमाखदार आयोजन. अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने भाऊ तोरसेकर यांचा स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हव्याप्र मंडळाच्या स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर ऑडिटोरियममध्ये पार पडलेल्या या पुरस्कार वितरण सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना भाऊ तोरसेकर बोलत होते. त्यांना स्वर्गीय दादासाहेब काळमेघ जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 41,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल अग्रवाल हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे, खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री बच्चू कडू आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ मंचावर उपस्थित होते. या समारंभात दै लोकमतच्या नागपूर आवृत्तीचे संपादक श्रीमंत माने यांना स्वर्गीय जुगल किशोर अग्रवाल स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. 31,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. दै भास्करच्या उपसंपादक गीता तिवारी यांना राहुल गडपाले यांनी पुरस्कृत केलेल्या विभागीय पत्रकारिता पुरस्काराने गौरविण्यात करण्यात आले. 21,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. दै सकाळचे जिल्हा प्रतिनिधी सुरेंद्र चापोरकर यांना दै विदर्भ मतदार पुरस्कृत जिल्हास्तरीय शहर आणि धामणगाव रेल्वे येथील प्रतिनिधी मंगेश भुजबळ यांना दै जनमाध्यम पुरस्कृत जिल्हास्तरीय ग्रामीण पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. या दोन्ही पुरस्कारांचे स्वरूप 11,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह असे होते. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ म्हणाले की, स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांच्या नावाने जिल्हा मराठी पत्रकार संघाने सुरू केलेला हा पहिला जीवनगौरव पुरस्कार दिला जात आहे. याचा आपल्याला अत्यंत आनंद आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना करण्यापूर्वी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्र केसरी नावाने एक नियतकालिक सुरू केले होते. लोकशिक्षण आणि विचारविनिमयाचे प्रभावी माध्यम म्हणून भाऊसाहेबांनी त्यांचा वापर केला होता. भाऊसाहेबांच्या अमरावती जिल्ह्यात त्यांचे ते कार्य आज जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून पूर्ण केले जात असल्याचे हेमंत काळमेघ म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे सरचिटणीस प्रफुल्ल घवडे यांनी तर संचालन प्राजक्ता मासितकर यांनी केले. संजय बनारसे यांनी आभार मानले.